नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहत आहोत व्हिडिओ भाग क्रमांक 2, प्रश्न 31 ते 60, आकृती पूर्ण करा. इयत्ता 5वी नवोदय प्रवेश परीक्षा, मानसिक क्षमता चाचणी. तर या व्हिडिओला सुरुवात करूया. आकृती पूर्ण करा. सूचना, यामध्ये एका चौरसाचे 4 भाग केलेले असतात. यापैकी 3 भागामध्ये काही आकृत्या नक्षा असतात आणि या आकृत्या नक्षांमध्ये निश्चित सुसंगतता असते. याचाच आधार घेऊन चौथ्या भागातील आकृती नक्षी काय असायला हवी हे कळू शकते. विद्यार्थ्यांना हा प्रश्न सोडवताना चौरसातील भागाचे क्रमांक सोबत दाखवल्याप्रमाणे आहेत असा विचार करावा. यातील प्रश्न सोडवताना पुढील साधारण नियम लक्षात घेऊ. नियम क्रमांक 1 बघा, प्रश्न आकृतीतील चारही भागातील आकृत्या किंवा नक्षा सारख्या असू शकतात. दुसरा नियम यामधला, प्रश्न आकृतीतील 2 भागातील आकृत्या नक्षा सारख्या असू शकतात, त्यामुळे इतर 2 भागातील आकृत्या ह्या नक्षा सारख्या असायला हव्यात. नियम क्रमांक 3 बघा, प्रश्न आकृतीतील 2 भागातील आकृत्या किंवा नक्षा एकमेकींच्या आरशातील प्रतिमा किंवा पाण्यातील प्रतिबिंबे असू शकतात, म्हणून इतरही 2 भागातील आकृत्या नक्षा एकमेकींच्या आरशातील प्रतिमा किंवा पाण्यातील प्रतिबिंबे असायला हव्या. किंवा प्रश्न आकृतीतील कोणत्याही एका भागातील आकृती नक्षी घड्याळातील काट्यांच्या फिरण्याच्या दिशेत घटीवत वा विरुद्ध दिशेत प्रतिघटीवत फिरवली असता लगतच्या भागातील आकृती किंवा नक्षी मिळू शकते. प्रश्न आकृतीतील सर्व भागातील आकृत्या नक्षा भिन्न असू शकतात, पण चारही भाग मिळून एक सलग आकृती तयार होते. प्रश्न पुढील प्रत्येक प्रश्नात रेषेच्या डाव्या बाजूला एक प्रश्न आकृती आहे आणि त्यातील एक भाग वगळला आहे. उजवीकडील उत्तराच्या आकृत्या ए, बी, सी आणि डी या काळजीपूर्वक पहा आणि उत्तराच्या आकृत्यांपैकी जी आकृती तीच दिशा न बदलता प्रश्न आकृतीच्या वगळलेल्या भागात बरोबर बसू शकेल ती आकृती कोणती ते शोधून काढा व त्या आकृतीचे वर्णाक्षर असलेले वर्तुळ काळे करा. तर विद्यार्थी मित्रांनो, ह्या सूचना आपण नीट काळजीपूर्वक वाचा आणि सुरुवात करूया आपण या व्हिडिओला. प्रश्न पहिला आणि आकृत्या तुमच्या समोर आहेत. प्रश्न आकृती ही आहे आणि ह्या 4 उत्तर आकृत्या आहेत. तुमचा टाइम सुरू करूया. पर्याय ए, बी, सी, डी आणि टाइम सुरू.
कोणती आकृती या ठिकाणी अचूक बसेल? तर पर्याय क्रमांक डी अगदी बरोबर आहे. स्पष्टीकरण आहे, प्रश्न आकृतीतील दुसरा व चौथा भाग एकमेकांची पाण्यातील प्रतिबिंबे आहेत, म्हणून पहिला व तिसरा भागही एकमेकांची पाण्यातील प्रतिबिंबे असायला हवीत आणि म्हणून उत्तर डी पर्याय हे अगदी बरोबर आहे. ही आकृती या ठिकाणी परफेक्ट बसेल. पुढचा दुसरा प्रश्न 32वा, आकृत्या तुमच्या समोर आहेत. ही प्रश्न आकृती आहे आणि ह्या चार उत्तर आकृती आहेत. पर्याय तुमच्या समोर आहेत आणि तुमचा टाइम सुरू करूया. कोणती आकृती या ठिकाणी परफेक्ट असेल? कोणता पर्याय बरोबर असेल? तर उत्तर आहे डी पर्याय अगदी बरोबर आहे. स्पष्टीकरण बघूया. भाग 1 मधील एक्स आणि 0 हे चिन्हे त्यांच्या स्थानाची अदलाबदल करतात व भाग 2 तयार होतो. यानुसार भाग 3 मध्येही अधिक आणि 0 चिन्हाच्या स्थानामध्ये बदल करा आणि म्हणून उत्तर डी हे अगदी बरोबर आहे. हे उत्तर या ठिकाणी बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 33वा, आकृत्या तुमच्या समोर आहेत आणि उत्तर आकृत्या सुद्धा तुमच्या समोर आहे. पर्याय हे ABCD आहेत आणि तुमचा टाइम सुरू करूया. या प्रश्न आकृतीमध्ये या उत्तर आकृतीमधली सी ही आकृती अगदी बरोबर आहे, म्हणजे ही आकृती या ठिकाणी बसवल्यास उत्तर अगदी आपलं अचूक असेल. स्पष्टीकरण बघा, प्रश्न क्रमांक 4 प्रमाणेच याचं उत्तर आहे, म्हणून उत्तर सी हे बरोबर आहे. 34वा प्रश्न, आकृत्या तुमच्या समोर आहेत, प्रश्न आकृती आणि उत्तर आकृत्या सुद्धा. तुमचा टाइम सुरू करूया. कोणतं उत्तर पर्याय क्रमांक यामधलं बरोबर असेल? तर विद्यार्थी मित्रांनो, यामधील सी हे पर्याय क्रमांक अगदी बरोबर आहे, म्हणजे ही आकृती या ठिकाणी बसेल. स्पष्टीकरण आहे बघा, प्रश्न क्रमांक 1-9 प्रमाणेच याचं उत्तर आहे आणि म्हणूनच उत्तर सी हे बरोबर आहे. पुढचा 35वा प्रश्न, आकृत्या तुमच्या समोर आहेत आणि पर्याय ABCD. तुमचा टाइम सुरू करूया. आपण वारंवार सराव केल्यामुळे नक्कीच आपल्याला हे समजेल. पर्याय क्रमांक बी अगदी बरोबर आहे. पर्याय क्रमांक बी ची आकृती या ठिकाणी परफेक्ट बसेल. स्पष्टीकरण आहे, प्रश्न आकृतीतील दुसरा भाग 180 अंशातून म्हणजे हा भाग फिरवल्यास तिसरा भाग मिळतो आणि याप्रमाणे चौथा भाग 180 अंशातून फिरवल्यास पहिला भाग मिळेल, म्हणून उत्तर बी हे बरोबर आहे. 36वा प्रश्न, आकृत्या तुमच्या समोर आहेत आणि पर्याय हे आहेत बघा. तुमचा टाइम सुरू करूया.
पर्याय क्रमांक बी बरोबर आहे, म्हणजे ही आकृती या ठिकाणी परफेक्ट बसेल. स्पष्टीकरण आहे प्रश्न क्रमांक 5 प्रमाणेच याचं उत्तर आहे, म्हणून उत्तर बी पर्याय हे बरोबर आहे. पुढचा प्रश्न 37वा, आकृत्या तुमच्या समोर आहेत आणि तुमचा टाइम सुद्धा आपण सुरू करूया. या ठिकाणी कोणती आकृती परफेक्ट बसेल? तर सी हे पर्याय बरोबर आहे, ही आकृती या ठिकाणी परफेक्ट बसेल. स्पष्टीकरण आहे प्रश्न क्रमांक 18 प्रमाणेच याचं उत्तर आहे, म्हणून उत्तर सी हे बरोबर आहे. 38वा प्रश्न, आकृत्या तुमच्या समोर आहे, या ठिकाणी कोणती आकृती परफेक्ट बसेल? पर्याय हे तुमच्या समोर आहेत आणि तुमचा टाइम सुरू करूया. तर पर्याय क्रमांक सी हे बरोबर आहे. ही आकृती जर आपण या ठिकाणी बसवली तर उत्तर आपलं अगदी बरोबर येईल. स्पष्टीकरण आहे, उभ्या सरळ रेषेने प्रश्न आकृतीचे दोन भाग करा. डावीकडील भागाचे आरशातील प्रतिबिंब उजवीकडील भाग असेल. यानुसार रेषा काढून हा भाग पूर्ण केल्यास उत्तर आकृती सी सारखी रचना मिळते आणि म्हणून उत्तर सी हे अगदी बरोबर आहे. पुढचा 39वा प्रश्न आणि आकृत्या तुमच्या समोर आहेत. पर्याय हे ABCD आहेत आणि तुमचा टाइम सुरू करूया. पर्याय क्रमांक सी बरोबर आहे, ही आकृती या ठिकाणी परफेक्ट बसेल. स्पष्टीकरण आहे बघा, प्रश्न आकृतीच्या पहिल्या भागातील वरची व खालची आडवी रेषा तसेच या रेषालगतचे प्रत्येकी 3 ठिपके कमी केले तर तिसरा भाग मिळतो आणि याचप्रमाणे दुसऱ्या भागावर क्रिया केल्यास उत्तर आकृती सी मिळते आणि म्हणून आकृती सी हे पर्याय बरोबर आहे. 40वा प्रश्न बघूया. आकृत्या तुमच्या समोर आहेत आणि पर्याय सुद्धा तुमच्या समोर आहे. तुमचा टाइम सुरू करूया. मानसिक क्षमतेवरचे सर्व व्हिडिओज या चॅनलवरती उपलब्ध आहेत. पर्याय क्रमांक बी हे बरोबर आहे, म्हणजे ही आकृती या ठिकाणी परफेक्ट बसेल. स्पष्टीकरण आहे प्रश्न क्रमांक 4 प्रमाणेच याचं उत्तर आहे, म्हणून उत्तर बी हे अगदी बरोबर आहे. 41वा प्रश्न बघूया. आकृत्या तुमच्या समोर आहेत आणि पर्याय सुद्धा तुमच्या समोर आहेत. तुमचा टाइम सुरू करूया. Nayoday आणि शिष्यवृत्तीचे सर्व व्हिडिओ न्यू education चॅनलवरती उपलब्ध.
पर्याय क्रमांक सी हे बरोबर आहे. ही आकृती जर आपण या ठिकाणी बसवली तर उत्तर आकृती प्रश्न आकृती पूर्ण होते. स्पष्टीकरण आहे प्रश्न क्रमांक 7 प्रमाणेच याचं उत्तर आहे, म्हणून उत्तर सी हे अगदी बरोबर आहे. 42वा प्रश्न बघूया. आकृत्या तुमच्या समोर आहेत. ही प्रश्न आकृती आणि ह्या उत्तर आकृती. आपण आकृत्यांचं नीट काळजीपूर्वक निरीक्षण करायचं आहे आणि नंतरच आपल्याला पर्याय क्रमांक निवडायचा आहे. तर या ठिकाणी तुमचा टाइम सुरू करूया. तर सी हे उत्तर अगदी बरोबर आहे, म्हणजे सी पर्याय क्रमांकाची आकृती जर आपण या ठिकाणी बसवली तर प्रश्न आकृती आपली पूर्ण होईल. स्पष्टीकरण आहे बघा. प्रश्न आकृतीच्या पहिल्या भागातील तिरप्या रेषेची दोन्ही टोके ही गटिवत अर्धी बाजू पुढे सरकवल्यास दुसरा भाग बनतो आणि याचप्रमाणे दुसऱ्या भागापासून चौथा भाग व त्यानंतर तिसरा भाग बनतात आणि म्हणून उत्तर सी हे पर्याय अगदी बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 43वा आकृत्या तुमच्या समोर आहेत आणि पर्याय हे आहेत बघा. तुमचा टाइम सुरू करूया. आपण न्यू एज्युकेशन चॅनलला सबस्क्राईब केल्यास नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहील. पर्याय क्रमांक सी अगदी बरोबर आहे. स्पष्टीकरण आहे बघा. प्रश्न आकृतीचे 4 भाग करा, म्हणजे या आकृतीचे जर आपण 4 भाग केले तर तिसरा भाग हा चौथ्या भागाची आरशातील प्रतिमा आहे आणि याप्रमाणे पहिला भाग हा दुसऱ्या भागाची आरशातील प्रतिमा असेल आणि उत्तर आकृती सी मध्ये हा भाग मिळतो आणि म्हणून उत्तर सी हे पर्याय क्रमांक बरोबर आहे. 44वा प्रश्न आकृत्या तुमच्या समोर आहेत आणि पर्याय सुद्धा तुमच्या समोर आहे. तुमचा टाइम सुरू करूया. तर ए पर्याय बरोबर आहे. हे ई ए आकृती आपण या ठिकाणी बसवल्यास आपले उत्तर आकृती बरोबर होते. स्पष्टीकरण आहे बघा. प्रश्न क्रमांक 9 प्रमाणेच याचं उत्तर आहे, म्हणून उत्तर ए हे पर्याय बरोबर आहे. 45वा प्रश्न, प्रश्न आकृत्या ही आहे आणि उत्तर आकृत्या ह्या आहेत. ABCD पर्याय तुमच्या समोर आहेत आणि तुमचा टाइम सुरू करूया. या ठिकाणी आपण वारंवार व्हिडिओ बघितल्यास याचा सराव होईल आणि नक्कीच आपल्याला या परीक्षेमध्ये यश मिळाल्याशिवाय राहणार नाही. पर्याय क्रमांक डी हे अगदी बरोबर आहे. ही आकृती या ठिकाणी परफेक्ट बसेल. स्पष्टीकरण आहे बघा. वर्तुळ पूर्ण करा. आडवी सरळ रेषा वाढवून व्यास काढा आणि तयार झालेली रचना उत्तर आकृती डी शी जुळते आणि म्हणून उत्तर डी हे बरोबर आहे. पुढचा प्रश्न 46वा, आकृत्या तुमच्या समोर आहेत, पर्याय सुद्धा तुमच्या समोर आहेत आणि तुमचा टाइम सुरू करूया.
सी हे पर्याय अगदी बरोबर आहे. ही आकृती आपण या ठिकाणी बसवल्यास उत्तर आकृती पूर्ण होईल. स्पष्टीकरण आहे बघा, प्रश्न आकृतीतील चौरसाच्या पहिल्या व दुसऱ्या भागातील संबंध पहिल्यास बाहेरचा आपत नाही होऊन आतील चिन्ह तसेच राहते असेच दिसते. याचप्रमाणे तिसऱ्या भागातील बाहेरचा आयत हे काढून टाकल्यास आतील चिन्ह तसेच राहील, म्हणून उत्तर सी हे बरोबर आहे. 47वा प्रश्न, आकृत्या तुमच्या समोर आहेत, पर्याय तुमच्या समोर आहेत आणि तुमचा टाइम सुरू करूया. डी हे उत्तर अगदी बरोबर आहे. म्हणजे ही आकृती या ठिकाणी बसवल्यास अगदी परफेक्ट ही आकृती होईल. स्पष्टीकरण आहे प्रश्न क्रमांक 1 प्रमाणेच याचं उत्तर आहे, म्हणून उत्तर डी हे बरोबर आहे. 48वा प्रश्न, आकृत्या तुमच्या समोर आहेत आणि पर्याय हे आहेत बघा. टाइम सुरू करूया. कुठलीही घाई न करता आपण व्हिडिओ पॉज करून बघू शकता, आकृतीचं निरीक्षण करू शकता. आकृती क्रमांक डी, पर्याय डी हे बरोबर आहे. ही आकृती या ठिकाणी बसवल्यास बरोबर होईल. स्पष्टीकरण आहे बघा, प्रश्न आकृतीच्या चौरसातील दुसरा व तिसरा भाग सारखा आहे आणि दोन रेषा म्हणजे ह्या ज्या दोन रेषा आहेत या भागातून तिसऱ्या भागात वाढत गेलेल्या आहेत आणि याचप्रमाणे पहिला व चौथा भाग सारखा असायला हवा आणि पहिल्या भागातील एक रेषा ही अशी तिरपी आहे आणि चौथ्या भागात वाढायला हवी आणि म्हणून उत्तर डी हे बरोबर आहे. म्हणजे ही आकृती सारखी वाढेल. प्रश्न 49वा, आकृत्या तुमच्या समोर आहेत आणि पर्याय तुमच्या समोर आहेत बघा. तुमचा टाइम सुरू करूया. आपण काळजीपूर्वक आकृतीचं निरीक्षण करूनच आपल्याला नोंदवायचं आहे उत्तर. तर पर्याय क्रमांक बी हे बरोबर आहे. म्हणजे ही आकृती जर आपण या ठिकाणी बसवली तर उत्तर आकृती बरोबर होईल. स्पष्टीकरण आहे बघा, भाग 1 ची आरशातील प्रतिमा ही भाग 2 आहे आणि याप्रमाणे भाग 3 ची आरशातील प्रतिमा ही भाग 4 असेल आणि म्हणून उत्तर बी हे बरोबर आहे. 50वा प्रश्न बघूया. आकृत्या तुमच्या समोर आहेत आणि ह्या उत्तर आकृत्या सुद्धा तुमच्या समोर आहेत. पर्याय ABCD बघा, तुमचा टाइम सुरू करूया. तर बी हे पर्याय बरोबर आहे. ही आकृती या ठिकाणी परफेक्ट बसेल. स्पष्टीकरण काय आहे? प्रश्न आकृतीच्या चौरसातील पहिला व तिसरा भाग पहा. पहिल्या भागातील बाहेरील चौरस नाहीसा होतो आणि आतील चौरस 45 अंशात फिरून 4 ठिपके येतात. हाच नियम दुसऱ्या व चौथ्या भागास लागू करा, म्हणून उत्तर बी हे बरोबर आहे. 51वा प्रश्न, प्रश्न आकृती आणि उत्तर आकृत्या तुमच्या समोर आहेत, पर्याय हे आहेत बघा आणि तुमचा टाइम सुरू करूया.
डी हे पर्याय बरोबर आहे. या ठिकाणी स्पष्टीकरण बघूया. भाग 2 चे पाण्यातील प्रतिबिंब हे भाग 4 आहे आणि याप्रमाणे भाग 1 चे पाण्यातील प्रतिबिंब हे भाग 3 असेल, म्हणून उत्तर डी हे बरोबर आहे. डी हे उत्तर. 52वा प्रश्न आहे. आकृती, प्रश्न आकृती आणि उत्तर आकृत्या तुमच्या समोर. पर्याय ए, बी, सी, डी आणि तुमचा टाइम सुरू करूया. नीट आपण काळजीपूर्वक निरीक्षण करायचं आहे आणि उत्तर नोंदवायचं आहे. पर्याय क्रमांक ए ही आकृती या ठिकाणी परफेक्ट बसेल. स्पष्टीकरण आहे प्रश्न क्रमांक 3 प्रमाणे याचं उत्तर आहे आणि म्हणून उत्तर ए पर्याय बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 53वा प्रश्न आकृती आणि उत्तर आकृत्या तुमच्या समोर आहेत. पर्याय ए, बी, सी, डी आणि तुमचा टाइम सुरू करूया. विद्यार्थी मित्रांनो, Nayoday आणि शिष्यवृत्तीचे सर्व व्हिडिओ न्यू education चॅनलवर उपलब्ध आहेत. चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवा. पर्याय क्रमांक सी अगदी बरोबर आहे. ही आकृती या ठिकाणी बसेल. स्पष्टीकरण आहे बघा प्रश्न क्रमांक 18 प्रमाणे याचं उत्तर आहे, म्हणून उत्तर सी हे बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 54वा प्रश्न आकृती आणि उत्तर आकृती ह्या आहेत. ए, बी, सी, डी पर्याय आणि तुमचा टाइम सुरू करूया. ए हे पर्याय अगदी बरोबर आहे. ही आकृती या ठिकाणी परफेक्ट बसेल. स्पष्टीकरण आहे प्रश्न क्रमांक 12 प्रमाणेच याचं उत्तर आहे, म्हणून उत्तर ए हे पर्याय बरोबर आहे. 55वा प्रश्न, आकृत्या तुमच्या समोर आहेत. तुमचा टाइम सुरू करूया. त्याचप्रमाणे helloguruji.com या वेबसाईटवर सुद्धा सर्व या ऑनलाईन चाचण्या उपलब्ध आहेत. आपण फॉलो करून बघू शकता किंवा सर्च करून बघू शकता. पर्याय क्रमांक डी अगदी बरोबर आहे. स्पष्टीकरण आहे याचं प्रश्न क्रमांक 7 प्रमाणे याचं उत्तर आहे, म्हणून उत्तर डी हे बरोबर आहे. 56वा प्रश्न, प्रश्न आकृती तुमच्या समोर आणि उत्तर आकृत्याही तुमच्या समोर आहेत. पर्याय ए, बी, सी, डी तुमच्या समोर आहे आणि तुमचा टाइम सुरू करूया. तर डी हे पर्याय बरोबर आहे. ही आकृती या ठिकाणी परफेक्ट बसेल. स्पष्टीकरण आहे बघा प्रश्न क्रमांक 9 प्रमाणेच याचं उत्तर, म्हणून उत्तर डी हे पर्याय बरोबर आहे. 57वा प्रश्न, आकृत्या तुमच्या समोर आहेत. प्रश्न आकृती ही आणि उत्तर आकृती आहेत. तुमचा टाइम सुरू करूया. कोणतं पर्याय यामधलं बरोबर असेल?
तर सी हे पर्याय अगदी बरोबर आहे, म्हणजे ही आकृती या ठिकाणी बरोबर बसेल. स्पष्टीकरण आहे बघा, प्रश्न क्रमांक 9 प्रमाणेच याचं उत्तर आहे आणि म्हणून आपण उत्तर सी हे बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 58वा, आकृत्या तुमच्या समोर आहेत आणि प्रश्न उत्तर आकृत्या सुद्धा तुमच्या समोर आहेत. तुमचा टाइम सुरू करूया. ए हे पर्याय बरोबर आहे, म्हणजे ही आकृती या ठिकाणी परफेक्ट बसेल. स्पष्टीकरण आहे, भाग 1 चे पाण्यातील प्रतिबिंब हे भाग 3 आहे, म्हणजे भाग 1 चे प्रतिबिंब 3 आहे आणि याचप्रमाणे भाग 2 चे पाण्यातील प्रतिबिंब हे भाग 4 असेल, म्हणजे हे आणि हे, आणि म्हणून उत्तर ए हे अगदी बरोबर आहे. 59वा प्रश्न आहे, आकृत्या तुमच्या समोर आहेत आणि तुमचा टाइम सुरू करूया. या ठिकाणी पर्याय क्रमांक बी हे अगदी बरोबर आहे, ही आकृती या ठिकाणी परफेक्ट बसते. स्पष्टीकरण आहे प्रश्न क्रमांक 7 प्रमाणेच याचं उत्तर आहे, म्हणून उत्तर बी हे पर्याय बरोबर आहे. या व्हिडिओमधला शेवटचा प्रश्न आहे 60वा, आकृत्या तुमच्या समोर आहेत आणि तुमचा टाइम सुरू करूया. विद्यार्थी मित्रांनो, आपण याच प्रकारचे मानसिक क्षमता चाचणीचे आणि सर्व विषयाचे गणित आणि इंग्रजीचे सुद्धा Nayoday आणि शिष्यवृत्तीचे सर्व व्हिडिओज न्यू education या चॅनलवर उपलब्ध आहेत, म्हणून आपण या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवत जा. आपल्याला नक्कीच यश मिळेल. पर्याय क्रमांक बी हे अगदी बरोबर आहे. स्पष्टीकरण आहे बघा, प्रश्न आकृतीतील भाग 1, भाग 2 व भाग 3 हे तंतोतंत सारखेच आहेत आणि भाग 4 देखील या भागासारखाच असेल, म्हणून उत्तर बी हे पर्याय बरोबर आहे. तर धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.